नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना श्लोक दादूस चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता मार्गशीर्ष महिन्यातील हा जो गुरुवार आहे तर हा तिसरा गुरुवार आहे. तर आता शेवटचा गुरुवार म्हणजे चौथा गुरुवार येईल, तर चारच गुरुवार आहेत. तर मग आज इथून मागच्या गुरुवारी ज्यांना गाईला एखादी वस्तू खायला द्यायला शक्य झालं नसेल, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरामध्ये सतत काही ना काही पैशाच्या अडचणी येत असतील किंवा घरात तुमच्या एखादी व्यक्ती व्यवसाय करते किंवा नोकरी करते त्यामध्ये पाहिजे तसं यश मिळत नसेल, तर मग आजच्या दिवशी आपल्याला गाईला एक वस्तू खायला द्यायची आहे. तर ती वस्तू कोणती खायला द्यायची आहे आणि मग कोण ही वस्तू खायला देऊ शकतं आणि कधी द्यायची आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता मार्गशीर्ष महिना जेव्हापासून चालू झाला आहे तेव्हापासून हा महिना पवित्र मानला जातो. त्यामुळे दररोज श्रीकृष्णाची सेवा करायची आहे आणि दररोज आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे श्रीकृष्णाला. या महिन्यात मग आपल्या घरामध्ये म्हणा किंवा आपल्याला इतर ठिकाणी जाऊन तीर्थ ठिकाणी स्नान करणं शक्य होत नाही. त्यामुळे मग आज आजच्या दिवशी म्हणा किंवा दररोज म्हणा तुम्हाला जेव्हा शक्य होत असेल त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस स्नान करणार असाल त्यावेळेस मग पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून स्नान करायचे आहे. आता जर तुम्हाला दररोज शक्य होत नसेल तर तुम्ही प्रत्येक गुरुवारी तरी आवर्जून दोन थेंब गंगाजल टाकून स्नान करायचे आहे. आणि मग स्नान करत असताना हर हर गंगे असा मंत्र म्हणत स्नान करायचं आहे. यामुळे काय होईल की आपल्याला तीर्थ ठिकाणी स्नान केल्याचं पुण्य मिळतं. आणि त्याचप्रमाणे जर तुमच्या घरामध्ये जी व्यक्ती व्यवसाय करते तर त्या व्यक्तीला सतत काय ना काय आर्थिक अडचणी येत आहेत, सतत काय ना काय नोकरीमध्ये पण अडचणी येत असतील, तर प्रगती होण्यासाठी मग त्या व्यक्तीसाठी खास हा उपाय करायचा आहे. थोडीशी हळद घ्यायची आहे आणि थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे आणि मग ते आपल्या अंगाला लावून मग त्याची पेस्ट बनवून ते अंगाला लावून मग स्नान करायचं आहे. तर हळदीमुळं आपला गुरुग्रह बळकट होतो, त्यामुळं मग आपल्या अंगाला लावून स्नान करायचं आहे. आणि मग त्याचप्रमाणे काय काय होतं की ह्या ज्या व्यक्तीला नोकरीमध्ये म्हणा किंवा व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल तर त्या व्यक्तीला प्रगती होण्यास मदत होते. तर मग हा जो उपाय आहे म्हणजे गाईला जी वस्तू खायला द्यायची आहे तर हा उपाय मग कोण करू शकतं? तर हा उपाय घरातील महिला करू शकतात, पुरुष कोणीही हा उपाय करू शकतं. पण महिलांना मासिक धर्म असेल तर उपाय करता येणार नाही, त्यावेळेस पुरुषांनी किंवा इतर व्यक्तींनी घरातील मग हा उपाय केला तरी हरकत नाही. आणि त्याचप्रमाणे काय करायचं आहे, प्रत्येक गुरुवारी आपल्याला म्हणजेच की तुळशी मातेला कच्चं दूध व हळद अर्पण करायचं आहे. आणि मग दररोज आपल्याला तुळशी मातेला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे तुळशी मातेपुढं बसून. ह्या ज्या सेवा आहेत तर ह्या सेवा केल्यामुळे भगवान विष्णूंना तुळस सगळ्यात जास्त प्रिय असते, त्यामुळे मग आपल्या घरात पैशाच्या अडचणी निर्माण होत नाहीत. तर त्याचप्रमाणे मग आपल्याला दररोज सगळ्या देवांच्या सेवा करणं शक्य होत नाही, म्हणून हा मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे. त्यामुळे गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव असतात, त्यामुळं मग आपण गाईला ही वस्तू खायला द्यायची आहे. तर मग काय करायचं आहे, थोडीशी हरभरा डाळ एक तास अगोदर भिजत ठेवायची आहे आणि मग नंतर काय करायचं आहे, एक पोळी बनवायची आहे. आता ती पोळी त्यामध्ये मीठ न टाकता पोळी बनवायची आहे. थोडंसं मग त्यामध्ये हळद टाकल्यात तरी हरकत नाही. आणि मग त्यावरती जी पोळी बनवली आहे त्यावरती थोडंसं तूप टाकायचं आहे आणि हरभरा डाळ थोडीशी टाकायची आहे आणि मग थोडीशी हळद टाकायची आहे, ज्यामुळं काय होईल की आपला गुरुग्रह बळकट होईल आणि मग सगळ्या देवांचा आशीर्वाद आपल्याला लाभेल आणि आपल्या घरामधलं दारिद्र्य नष्ट होण्यास मदत होईल. आणि मग त्यावेळेस त्यानंतर काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि जवळपास तुमच्या गाया असेल तर मग गाईजवळ जायचं आहे किंवा नसेल तर त्यासाठी तुम्हाला गोशाळेमध्ये जावं लागलं तरी हरकत नाही, पण तुम्हाला हा उपाय करायचाच असेल तर तुम्ही गोशाळेमध्ये जाऊन पण हा उपाय करू शकता. कारण की हा तिसरा गुरुवार आहे. आता नंतर तुम्हाला शेवटचा गुरुवार येईल, म्हणजेच की पुढील जो गुरुवार आहे तो चौथा गुरुवार आहे. त्यामुळे मग ह्या गुरुवारीच तुम्ही आवर्जून हा उपाय करा. आणि मग त्यानंतर जिथे कुठे गाय असेल तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, गाईच्या पायावरती पाणी टाकायचं आहे आणि मग पूजा करायची आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वगैरे अर्पण करायचं आहे गाईला. आणि त्यानंतर तुम्ही जी चपाती वगैरे घेऊन गेला आहात ती तुमच्या हाताने तुम्हाला खायला देता येत असेल तर तुम्ही स्वतः हाताने खायला द्यायचं आहे. नसेल जमत तर मग तुम्ही तिथे ठेवायचे आहे, म्हणजे ज्या ठिकाणी की गाय खा गाईला खाता येईल अशा ठिकाणी ठेवायचं आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, तुम्ही जर घरून तीन केळी घेऊन गेला असाल तर मग तीन केळी पण गाईला खायला द्यायचं आहे. आणि तिथे जवळपास जर हिरवा चारा असेल तर मग गाईला चारा पण खायला द्यायचा आहे. आणि तिथे जवळ गाईचं वासरू वगैरे असेल तर वासराला पण तुम्ही खायला द्यायचं आहे आणि वासराची पण पूजा करायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला की तिथेच थांबून मग गाईच्या तीन प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. एकवीस वेळा मंत्र म्हणायचा आहे. आणि मग प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर तिथे थोडा वेळ बसायचं आहे आणि मग गाईच्या पाठीवरती हात फिरवायचा आहे आणि तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा मग गोमातेला सांगायचं आहे. आता तू म्हणजेच इच्छा म्हणजेच तुमच्या घरात आता एखादी व्यक्ती जर आजारी असेल तर त्याबद्दल सांगायचं आहे, किंवा घरात खूप पैसा येतो पण पैसा टिकून राहत नाही, किंवा सतत काय ना काय अडचणी येत असतील, जी पण काही इच्छा असेल ती इच्छा मग गोमातेला सांगायचं आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, घरी निघून यायचं आहे. घरी निघून आल्या येत असताना मध्ये रस्त्यामध्ये कुठेही न थांबता सरळ घरी यायचं आहे. म्हणजेच काय होतं की आपण मध्येच रस्त्यात वगैरे थांबल्यानंतर आपण जो उपाय वगैरे करतो, सेवा करतो, ते मग सेवा उपाय आपला फलदायी ठरत नाही. त्यामुळे मग घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर हातपाय धुवायचे आहेत. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरातून कधीही करू शकता. ज्यावेळेस तुम्हाला वेळ असेल त्यावेळेस तुम्ही हा उपाय करायचा आहे. आणि नंतर काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही माता लक्ष्मीची पूजा मांडणार असाल, आता काही भागांमध्ये सकाळी पूजा मांडली जाते आणि काही भागांमध्ये संध्याकाळी पूजा मांडली जाते, तर तुमच्या इकडे ज्यावेळेस पूजा मांडली जाते त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. सकाळी केला तरी हरकत नाही. आणि मग नंतर काय करायचं आहे, आणि मग आपल्या ज्या पण काही इच्छा असतील त्या इच्छा मग माता लक्ष्मीला सांगायची आहे. ज्या इच्छा तुम्ही गोमातेला सांगितल्या आहेत त्याच इच्छा मग घरी येऊन पूजा मांडलेली असेल तर पूजेमध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मग त्यानंतर इच्छा सांगायच्या आहेत. आणि त्यानंतर काय करायचं आहे, जे पण काय असेल ते सांगितल्यानंतर आणि आजच्या दिवशी गुरुवार असल्यामुळे मग गाय असो किंवा कुत्रा असो आपल्या दारामध्ये म्हणजेच की दरवाजामध्ये कोणी जरी आलं तरी त्यांना रिकाम्या हाताने न पाठवता त्या म्हणजेच कुत्र्याला किंवा गाईला किंवा इतर महिला वगैरे कोणी जरी आलं आपल्या दारामध्ये तर त्या महिलांची ओटी वगैरे भरायची आहे, कुत्र्याला खायला द्यायचं आहे, चपाती वगैरे द्यायची आहे, पोळी द्यायची आहे, जे पण काय असेल तुमच्याकडे ते तुम्ही मग खायला द्यायचं आहे. कारण की काय होतं की आजच्या दिवशी मग माता लक्ष्मी कोणत्या रूपामध्ये येऊन आपली परीक्षा बघेल हे सांगता येत नाही. त्यामुळे मग जे दारावरती येईन त्यांना उपाशी न पाठवता ह्या वस्तू मग खायला द्यायच्या आहेत. आणि मग आजच्या दिवशी काय करायचं आहे, ह्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे की म्हणजे गुरुवारी वांग, दुधी आणि कोबी ह्या ज्या भाज्या आहेत तर ह्या भाज्या चुकूनही तुम्ही आजच्या दिवशी खाऊ नका. म्हणजेच काय होतं की आपल्याला महिनाभर जरी नियम पाळणं शक्य झालं नाही तरी गुरुवारी तरी आवर्जून तुम्ही ह्या भाज्या खाऊ नका. तर मग ह्या भाज्या तामसिक पदार्थामध्ये मोडतात, त्यामुळे मग ह्या भाज्यांचं सेवन करू नका. तर मग ह्या जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही आवर्जून करून बघू शकता. ज्या पण काय अडचणी असतील त्या अडचणी दूर होण्यास मदत होईल. तर आजचा व्हिडिओ हा इथे संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब.